जय हरी साहेब.
जय हरी जय हरी महाराज, बोला.
आळंदून बोलतोय.
बोला बोला की महाराज, बोला की, ओळखले की.
हा, तुम्ही तुम्ही ते आम्हाला हे पाठवलेलं लय खूप मोलाचं झालं बरं का ते सहकार्य.
अच्छा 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 महाराज.
नाही नाहीतर दोन दिवस आहे ना, म्हणजे अशी खूप बिकट परिस्थिती होती बरं का साहेब आमची.
बरं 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 महाराज.
तुम्ही तुम्ही मदत पाठवली, त्याच्यातून आम्ही नंतर ते राशन आणलं, गहू आणले, आपल्या काय किराणा सामान आणलं.
अच्छा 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 अच्छा.
तर म्हणून आमचं हे चांगलं झालं. आमची तर आता अशी प्रार्थना आहे ना माऊलीच्या चरणी
हा महाराज, हा हा
की अशी व्यक्ती समाजाला भेटणं लय माणसाला दुर्मिळ भाग्य का.
<laughs> ठीक आहे महाराज, ठीक आहे.
नाही नाही तुमच्या हो ना, तुमच्यासारखी व्यक्ती भेटणं, कारण का तळागाळातल्या लोकायला तुम्ही खूप जगवायले. आम्ही रोज बघतोय ना तुमचे मोबाईलवर, टी व्हीच्यावर.
काय महाराज, तुमच्या आशीर्वादानंच आहे की सगळं काही, आता काय विषय आहे का?
नाही नाही आम आमची तर साहेब अशी प्रार्थना आहे ना माऊलीच्या चरणी, दररोज आयुष्यात आहे ना एक दिवस तुम्ही लय मोठे होणार बरं का. हे हे पैशाचा विषय नाही साहेब, तुमचं मन लय आहे.
धन्यवाद माऊली, धन्यवाद. ठीक आहे ठीक आहे महाराज, ठीक आहे ठीक.
बरेच व्यक्ती आल्या आणि गेल्या, पण माझ्या आयुष्यात तर मी पहिली अशी व्यक्ती बघतोय साहेब तुम्ही की निखळ गोरगरिबासाठी तुम्ही रस्त्यावर उतरणारी पहिली व्यक्ती बघतोय मी.
धन्यवाद धन्यवाद महाराज, धन्यवाद. असाच आशीर्वाद राहू द्या आपला.
नाही, आणि आमची प्रार्थना पण आहे माऊली, एक दिवस बघा साहेब तुम्ही येणार लय उंच पदावर जाणार तुम्ही.
धन्यवाद धन्यवाद माऊली, धन्यवाद. हा
तुमच्यासाठी आमची अशी रोज कळकळीची विनंती आहे माऊलीला साहेब.
बरं महाराज, बरं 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 बरं.
हो हो.
ठीक आहे महाराज, हा जय हरी.
जय हरी साहेब, जय हरी.